नमस्कार, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपलं विश्वासार्ह व्यासपीठ जे आपल्याला स्थावर मालमत्ता, विविध कायदे, सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट यांच्या हक्काविषयी जागरूक करतं Dear Society. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत ज्याचा अनुभव जवळपास प्रत्येक सदनिका धारकाला कधी ना कधी आलेला असतो, सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट यांना आलेला असतो. तो म्हणजे बिल्डरशी चर्चा करून आपली समस्या सोडवण्याचा प्रयत्न. मी नेहमी म्हणत असतो की बिल्डरशी जी तुम्ही सर्वसाधारण चर्चा करता, म्हणजे त्याला कधी फोन करता, कधी ईमेल करता, कधी कधी त्याच्या कार्यालयात भेट देता आणि त्याच्यामध्ये अनेक आठवडेही उलटून जातात, मात्र उत्तर मिळत नाही, समस्येचं निराकरण होत नाही. म्हणून ह्याच पद्धतीला मी वांज चर्चा म्हणतो आणि सर्वसामान्य मी चर्चा म्हणतो. तर अशी चर्चा करण्यापेक्षा आणखीन एक जो पर्याय उपलब्ध आहे त्याविषयी आज आपण सखोल चर्चा करणार आहोत. हा असा एक कायदेशीर, अधिक संरचित आणि प्रभावी पर्याय आहे, तो म्हणजे महारेराचं conciliation forum. म्हणजे बघा, या दोन्ही प्रकारच्या चर्चा, इथे सुद्धा चर्चाच होणार तुमची, पण या दोन चर्चांमध्ये पहिली जी सर्वसामान्य चर्चा तुम्ही करणार आणि दुसरी चर्चा जी महारेराचं जे conciliation forum आहे त्याच्याशी संलग्न होऊन त्याच्या देखरेखीखाली चर्चा करणार. ह्या दोनही चर्चाच आहेत, मात्र त्याच्यामध्ये मूलभूत फरक आहे. केवळ शैलीमध्ये फरक नाही आहे, तर त्याचे कायदेशीर मान्यतेमध्ये फरक आहे, त्याच्या संरचनेमध्ये फरक आहे, त्यापासून मिळणारे परिणाम आणि बिल्डरवरती टाकण्यात येणारी जबाबदारी आणि बिल्डरने पार पाडायची जबाबदारी याच्यामध्ये सुद्धा खूप मोठा अंतर आहे. सर्वसाधारण चर्चा जी तुम्ही करता बिल्डरसोबत त्याला कुठलीही कायद्याची वैधता नसते. म्हणजे बिल्डर उत्तर देईल किंवा नाही देणार त्याला कुठलं काही बंधन नाही आहे. कायद्याने जरी बंधन असलं तरी असं बंधन कुठलंच नाही आहे. शिवाय तुमची जरी चर्चा झाली, त्याने गोड गोड बोलून तुम्हाला आश्वासन जरी दिलं आणि ते उद्या पाळलंच नाही तर, आणि तुमच्या चर्चाच नुसत्या होत राहिल्या तर, आणि गोड गोड बोलून आश्वासनं द्यायची नंतर ती पाळायचीच नाही. परंतु महारेराचा जो conciliation forum आहे हे मर्यादित वेळेमध्ये निकाल देतं किंवा मर्यादित वेळेपर्यंत तुम्हाला सहकार्य करू शकतं. हे तटस्थ खंडपीठ आहे आणि या फोरम पुढे जो काही निर्णय होईल, जो काही बिल्डर आश्वासनं देईल तर ती लेखी स्वरूपामध्ये मांडल्या जातात, त्याच्यावरती दोघांच्याही सह्या होतात, त्यामुळं त्याचं पालन करणं बिल्डरवरती बंधनकारक राहतं. आणि जर या फॉरमच्या माध्यमातून तुमची चर्चा झाली तर तुमचा वेळ खूप बचत होते आणि तुमचे हक्कसुद्धा गमावले जात नाहीत, तुम्हाला सेवा सुविधा मिळायला लवकर मदतसुद्धा होते. त्यामुळं आज या conciliation फोरमच्या संदर्भामध्ये आपण अधिक माहिती घेणार आहोत, ज्या माहितीच्या आधारे सदनिका धारक, गृहनिर्माण संस्था किंवा अपार्टमेंट किंवा असोसिएशन हे त्यांचे हक्क कायदेशीररित्या प्राप्त करून घेऊ शकतात. रेरा कायद्यामध्ये गृह खरेदीदारांची हितासाठी खूप साऱ्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत, तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. यातील एक महत्त्वपूर्ण व्यवस्था म्हणजे ही conciliation forum आहे. हे जे फोरम आहे हे बिल्डर आणि सदनिकाधारक यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण पद्धतीने वाद निवारणासाठी प्रयत्न करत असतं. रेरा कायद्यातील तरतुदीनुसार महारेरानं हे conciliation and dispute resolution forum स्थापन केलेलं आहे आणि त्याने काम कसं करावं, त्याची प्रक्रिया काय असणार आहे ते स्पष्ट केलेलं आहे. हे जे conciliation forum आहे तो काही कोर्ट नाही आहे, हा एक मंच आहे जिथे फ्लॅटधारक आणि बिल्डर येऊन चर्चा करतात. हे खंडपीठ जे आहे, हे जे फोरम जे आहे त्यातले जे सदस्य आहेत ते तटस्थ असतात आणि बिल्डर आणि सदनिकाधारक किंवा संस्था या मैत्रीपूर्ण संवाद साधतात आणि ठराविक वेळेमध्ये वाद मिटवण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी होऊ शकतो. या खंडपीठामध्ये दोन सदस्य असतात. एक असतो ग्राहक संघटनेतून, म्हणजे मुंबई ग्राहक पंचायत वगैरे, आणि एक असतो बिल्डरच्या संघटनेतून. बिल्डरांची संघटना कुठली तर क्रेडाय आहे, MCHI आहे. तर या संस्थांमधून कोणी सदस्य असू शकतो. हे सदस्य कोणत्याही एका बाजूने काम करत नाहीत. त्यांचं उद्दिष्ट असं असतं की दोन्ही पक्षांना समजून घेऊन योग्य आणि निष्पक्ष निर्णय घेण्यामध्ये मदत करणं, निर्णयाकडे येण्याकडे मदत करणं. ते स्वतः कुठलाही निर्णय देत नाहीत. आता हा जो conciliation forum आहे तो वापरण्याचे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे थेट तुम्ही त्या फोरमकडे अर्ज करू शकता, त्याचं ऑनलाईन पोर्टल आहे, त्या ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन जी काय प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आणि मग तिथे सुनवाई चालू होऊ शकतात. तिथून पुढे तुमच्या अर्जावरती कार्यवाही चालू होऊ शकते. मात्र बहुतांश वेळा हे पोर्टल बंद असतं. दुसरा जो मार्ग आहे तो मार्ग अतिशय चांगला आहे, तो म्हणजे आधी महारेराकडे तुम्ही तक्रार दाखल करायची आणि तक्रार दाखल झाल्यानंतर पहिल्या सुनावणीमध्येच प्राधिकरण तुम्हाला विचारू शकतं की कन्सिलिएशनला जायचे का. तर तुम्ही सदनिकाधारक, सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा अपार्टमेंट आहे त्यांना माझं स्पष्ट सांगणं आहे की या पहिल्या सुनवाईमध्ये तुम्ही कन्सिलिएशनला गेलं पाहिजे. आणि एवढंच नाही तर तुम्ही थेट त्या फोरमकडे अर्ज करण्यापेक्षा आधी तक्रार दाखल करण्याचा सल्ला मी तुम्हाला या ठिकाणी देतोय आणि त्या पद्धतीनंच तुम्ही केलं पाहिजे. त्याचं ते मी का असं म्हणतोय ते पुढे मी समजावून सांगतोयच आहे. तुम्ही थेट अर्ज केला तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण हीच आहे की ते फोरमची वेबसाईट अनेकदा बंदच असते. मात्र तुम्ही जर तक्रार दाखल केली, जी मी शिफारस करतोय की तुम्ही तक्रारच दाखल करा, त्याच्यामध्ये पहिली सुनवाईला उपस्थित राहा आणि प्राधिकरणानं तुम्हाला संधी देऊ नाही तर न देऊ, तुम्ही पहिलं म्हटलं पाहिजे की आम्ही कन्सिलिएशनला जायला तयार आहोत. याच्यामध्ये असं आहे की एकदा तुमची तक्रार दाखल झाली की बिल्डरला कायदेशीररित्या उत्तर द्यावं लागतं आणि जर त्याने उत्तर नाहीच दिलं तर एक्सपार्टी निर्णय होणारच आहे. तुमचा जो तक्रार अर्ज आहे त्याच्यातले गुणावगुण शोधून मेरिट्स बघून त्याच्यावर निकाल लागणारच आहे. शिवाय सगळे जे रेकॉर्ड आहे, तुमच्या तक्रारी आहेत, तुमच्या जे काही समस्या आहेत त्या सगळ्या रेकॉर्डवरती आलेल्या असतात, रेराच्या रेकॉर्डवरती. आणि जरी उद्या तुम्ही फोरमकडे गेलात, तुमच्या विनंतीनुसार तुम्ही फोरमकडे जरी गेलात आणि तिथं तुमचं फोरमच्या समोर तुमचं कुठल्याही प्रकारचा समझोता झाला नाही, तुमच्यामध्ये एकमत झालं नाही, तरी काही हरकत नाही. ते फोरम जे आहे, conciliation forum जे आहे, ते तक्रार ती पुन्हा रेरा प्राधिकरणाकडे पाठवून देतं आणि तुमची जी नियमित सुनवाई आहे ती चालू होते. त्याच्यामुळं फायदा असा होतो की तुमचा वेळ वाया जात नाही आणि तुम्ही लॉ ऑफ लिमिटेशनच्या पण कधी बाहेर जात नाही. हा एक मोठा फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. आता पहिल्या सुनवाईमध्ये तुम्ही कन्सिलिएशनला गेलात तर ते जे conciliation forum आहे त्याला एक कालबद्ध प्रक्रिया त्यांनी ठरवून दिलेली आहे. कालबद्ध पद्धतीनं त्यांनी अर्ज निकाली काढायचे असतात. ते म्हणजे तुम्ही फोरमकडे गेलात की 7 दिवसामध्ये नोटीस निघतं, 15 दिवसामध्ये पहिली सुनवाई होते, 60 दिवसामध्ये conciliation करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि गरज पडली तर 30 दिवसाची अधिक वाढ दिली जाऊ शकते. आणि जर एकमत झालं, यशस्वीरित्या दोघांमध्ये समझोता जर झाला तर दोन्ही पक्षांनी लेखी करार करायचा असतो आणि तो लेखी करार त्यानंतर रेरा प्राधिकरणाकडे द्यायचं, म्हणजे तुमची केस तिथंच थांबली. उद्या जाऊन जर बिल्डरने ते लेखी जे काही करार केलेला आहे, लेखी तुमच्यामध्ये जो काही सामंजस्याने ठरलेलं आहे त्याचं पालन केलं नाही तर रेरा अथॉरिटी जे काही तुमच्या दोघांमध्ये ठरलेलं आहे, जे रेकॉर्डवरती आलेलं आहे, त्याची अंमलबजावणी करण्याचे अधिकार रेराकडे आहे. म्हणजे ती एक मोठं प्रोटेक्शन तुम्हाला आहे, संरक्षण आहे. आणि समजा नाहीच झालं तर मग ठीक आहे ना, मग रेराकडे तुमची तक्रार अशी पण पुन्हा पाठवली जाते आणि तुम्ही नियमित सुनवाई घेऊन तुमच्या अर्जावरती निकाल दिला जातो. त्यामुळे अशा पद्धतीनं हे conciliation forum काम करतं. त्यामुळं मी नेहमीच सांगत असतो आणि शिफारस करतो की आधी तुम्ही रेराकडे तक्रार करा, नंतर conciliation फोरमकडे पहिल्या सुनवाईमध्ये तुम्ही स्वतः विनंती करा किंवा रेरा प्राधिकरण तुम्हाला, आमचा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये असं आहे की रेरा प्राधिकरण स्वतःच विचारायचं तुम्हाला कन्सिलिएशनला जायचं आहे का, तर तुम्ही त्याच ठिकाणी होकार देऊ शकता. त्यामुळं बिल्डरबरोबर वांज चर्चा करण्यापेक्षा तक्रार दाखल करून फोरमच्या माध्यमातून तुमच्या ज्या चर्चा होतील त्या चर्चेमधून जे काही अमृतमंथन मिळणार आहे, मंथनातून जे काही येणार आहे समुद्र मंथनातून, तर ते तुम्हाला प्राप्त होईल. मात्र तुम्ही असे कितीही बिल्डरबरोबर गप्पा मारत बसले, कितीही बोलत राहिला, बिल्डर तुमच्याशी गोडच बोलणार आहे. बिल्डरचं खरं रूप तेव्हाच तुम्हाला दिसतं जेव्हा तुम्ही कायदेशीर हक्क मागायला सक्षम प्राधिकाऱ्याकडे जाता किंवा सक्षम न्यायालयामध्ये जाता. बिल्डरसारखा धूर्त व्यक्ती कुणीही नसतो. एखाद दुसरा बिल्डर याच्यामध्ये अपवाद असू शकतो. त्यामुळं जेव्हा गरज पडेल तात्काळ रेराकडे तक्रार करण्याची एक सवय लावून घ्या, जी तुमच्यासाठी अतिशय योग्य आहे, दिशादर्शक आहे आणि तुम्हाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी जी सक्षम आहे. मंडळी, हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Dear Society चॅनलला सबस्क्राईब करा. Dear Society म्हणजे तुमची सोसायटी आहे. धन्यवाद.